पुढची बातमी Digital arrest संदर्भातली बातमी आहे. Digital अरेस्टच्या बातम्या रोजच्या रोज समोर येतात आणि मुंबईमध्ये तर एका उद्योजकाची, व्यावसायिकाची तब्बल अठ्ठावन्न कोटींना फसवणूक झाली आहे. हा आकडा प्रचंड मोठा आहे. हे सगळे पैसे कसे लुटले गेले, हे सगळे पैसे नेमके कुठे गेले, ते कुणी लुटले, या संदर्भातली माहिती घेण्यास सायबर पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. संबंधित उद्योजक आणि त्याच्या पत्नीला दोघांना सुद्धा Digital अरेस्टच्या माध्यमातून अठ्ठावन्न कोटींचा गंडा घालण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली आणि लुटलेल्या पैशांचा माग काढणं सुरू आहे. आरोपींनी एकूण अठरा बँकेची खाती वापरली आणि ही लूट केली आहे. Abdul nasir fulli, अर्जुन, त्याचबरोबर जेठराम अशी आरोपींची नावं आहेत. ईडी आणि Cbi चे अधिकारी आहोत अशी बतावणी करून ही लूट झाली आहे. Money laundering प्रकरणामध्ये अडकल्याचं सांगून Digital arrest करण्यात आलं. नऊ ऑगस्ट ते आठ ऑक्टोबर या दरम्यान उद्योजकांना आरटीजीएसद्वारे अठ्ठावन्न कोटी तेरा लाख रुपये दिल्याचं उघडकीस झालंय. तर Digital arrest म्हणजे काय, Digital arrest कशी होऊ शकते या संदर्भात आपण एक ग्राफिक्स पाहूया आणि जाणून घेऊयात की डिजिटल अरेस्टपासून वाचायचं तरी कसं. Digital arrest म्हणजे हा काही कायदेशीर शब्द नाहीये, तर ही फसवणुकीची एक पद्धत आहे. भामटे एखाद्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल करतात आणि Digital arrest केल्याचं भासवतात, म्हणजे तुम्हाला एक प्रकारे डिजिटली अरेस्ट झालेली आहे, अटक झालेली आहे. पोलीस, ईडी किंवा Cbi चे अधिकारी किंवा आपण न्यायाधीश आहोत अशी बतावणी या भामट्यांकडनं केली जाते. तुम्हाला ड्रग्ज किंवा मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये डिजिटली अरेस्ट केल्याचं या भामट्यांकडनं सांगितलं जातं. फोन कट करू नका, तुम्ही कुणाशी संपर्क साधू नका, फोन ठेवू नका अशी तंबी या भामट्यांकडनं दिली जाते. एक प्रकारे भीती घातली जाते आणि जर जामीन हवा असेल त्या प्रकरणामध्ये पैसे द्या अशी मागणी या भामट्यांकडनं केली जाते. अनेक जण या भूलथापांना फसतात, Digital अरेस्टचे बळी होतात. युपीआयद्वारे किंवा थेट बँक खातेमध्ये हे पैसे ट्रान्सफर करण्यास सांगितलं जातं. आणि मुंबईमध्ये आज जो प्रकार उघडकीस आला त्या दाम्पत्यानं आरटीजीएसद्वारे जवळपास एक दीड महिन्यामध्ये अठ्ठावन्न कोटी तेरा लाख रुपये या भामट्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलेत.